सौंदर्याचीशुभदिवाळी या आपल्या सिरीजच्या एपिसोड 7मध्ये आज आपण घरच्या घरीच manicure करणार आहोत. तर सर्वात आधी मी हातावरती मीठ घेऊन त्यावर थोडं पाणी टाकून त्याच्याने हातांना मसाज करणार आहे. एका गरम पाण्याच्या बाउलमध्ये अर्धा निंबू पिळून ते निंबू त्यातच टाकून मग आपल्याला हातांना साधारणपणे 10 ते 15 मिनटं त्यात डीप करून ठेवायचं आहे. त्यानंतर हात वॉश करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी माझे नेल्स सेट करून घेतलेले आहे आणि हे जे टूल असते ना, त्याच्याने सर्व नखांना मी पॉलिश करून घेतलेलं आहे. तर या सिरीजमध्ये आपल्या हातांची काळजी यामुळे, कारण आपले हात दिवाळीमध्ये खूप काहीतरी करत असतात, त्यामुळे ते रुखे सुके होऊन जातात आणि त्यांची काळजी आपण घ्यायला विसरतो, म्हणून हा एपिसोड मी यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर मी हातांना ॲलोवेरा जेल लावून सगळे हेअर रिमूव्ह करून घेतलेले आहे. जर तुम्ही वॅक्सिंग करत असाल तर तुम्ही ही स्टेप स्किपसुद्धा करू शकतात. त्यानंतर एका बाउलमध्ये मी 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, अर्धा निंबू आणि थोडंसं पाणी टाकून त्याची एक पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि याचा वापर आपण हँड पॅक म्हणून करणार आहोत. मी हातांना याची मसाज दिलेली आहे. साधारण 10 मिनटं मसाज केल्यानंतर हात वॉश करून घेतलेले आहे आणि त्यानंतर जॉन्सन बेबी ह्या ऑइलने मी हातांना मसाज करून घेतलेली आहे. तुम्ही या ऑइलऐवजी कोकोनट ऑइलचा सुद्धा वापर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.